मित्रांनो नमस्कार. सहासष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा Karjat या ठिकाणी होणार असून दिनांक सव्वीस मार्च ते दिनांक तीस मार्च या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये हे मैदान पार पडणार असून आपण पाहू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून की या ठिकाणी प्रेक्षक गॅलरी असेल, स्टेज असेल किंवा कुस्ती मैदान असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, याचं काम चालू झालेलं आहे. आपण पाहू शकताय की पलीकडच्या साईडला प्रेक्षक गॅलरी आहे आणि मध्ये दो स्टेजच्या माध्यमातून दोन मॅट आणि दोन माती असे चार मैदान असणार आहेत. तर पाठीमागच्या या साईडला स्टेजचं काम चालू आहे. कुस्तीगीर परिषदेचे अधिकारी कर्मचारी आलेले असून त्यांची मीटिंग चालू आहे. आपण पाहू शकता मित्रांनो की या ठिकाणी स्टेजचं काम चालू आहे. तीस तारखेला म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्राला नवीन महाराष्ट्र केसरी भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण नक्की Karjatला यावं ही कुस्ती बघण्यासाठी. धन्यवाद.